मराठा आरक्षणासाठी झालेल्या विशेष अधिवेशनात सरकारनं मराठ्यांना 10% आरक्षणाचा कायदा पारित केल्यानं आज माथाडी कामगारांकडून सरकारच्या निर्णयाचं स्वागत करण्यात आलंय. माथाडी भवन इथे डीजे वाजवत माथाडी कामगारांनी जल्लोष साजरा केलाय. माथाडी नेते नरेंद्र पाटील, आमदार शशिकांत शिंदे यांच्यासह शेकडो माथाडी कामगारांनी आरक्षण मिळाल्याचा आनंद व्यक्त करत सरकारचं अभिनंदन केलंय.
सर, काय सांगाल, आज जल्लोष करण्यात येत आहे माथाडी कामगारांतर्फे, काय सांगाल?
कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील साहेबांनी आणि माथाडी कामगारांनी या मराठा आंदोलनामध्ये 1982च्या अगोदरपासून फार मोठं योगदान दिलेलं आहे. आज त्याच्या बाबतीमधला निर्णय जो त्यांचं स्वप्न होतं ते पूर्ण झालं याचा आनंद आहे. आता या संदर्भामध्ये परवाच्या दिवशी ज्यावेळेला नवी मुंबईमध्ये सुद्धा मराठी क्रांतीचं वादळ आलं होतं जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली, तेव्हा माथाडी कामगारांनी, व्यापाऱ्यांनी जात धर्म न बघता त्या लोकांची केलेली या ठिकाणी आगमन झाल्यानंतर स्वागत ही खरं म्हटलं तर इथं झालेला निर्णय तो त्याचा कायद्यात रूपांतर होतो, याचाच आनंद असल्यामुळे सगळीकडं आनंदोत्सव होत असताना तो माथाडी कामगारामध्ये व्हावा अशा प्रकारची इच्छा नरेंद्र पाटील आम्ही सगळ्यांनी व्यक्त केली आणि त्या प्रकारचा आज जल्लोष या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे.
आज आपण पाहतो की जरांगे पाटील जे आहेत ते आंदोलनावरती ठाम आहेत, त्यांना हा कायदा मान्य नाही.
त्यांची मागणी जी आहे, त्यांची मागणी की सगळे सोयरे आणि कुणबीमध्ये मराठ्यांचं आरक्षण मिळावं. कालच्या बैठकी अधिवेशनामध्ये जी चर्चा झाली त्यामध्ये मराठा आरक्षणाला स्वतंत्र आरक्षण देण्यात आलं, जे शैक्षणिक आरक्षण होतं आणि नोकऱ्यांच्या संदर्भातलं ते 10% करण्यात आलेलं आहे. त्यांचं मागणी आहे सगळे सोयरे आणि OBC यामध्ये आम्हाला दाखल करावं. OBCला धक्का न लावता अशा प्रकारचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्याच्या मनामध्ये ती तफावत आहे. त्यांचं म्हणणं आहे की हे आरक्षण टिकेल का नाही. मागच्या वेळेला जसे 2 वेळा आरक्षण जाहीर झालं त्यावेळेला यावेळेला पण हे आरक्षण टिकलं नाही तर काय करणार, मग आम्हाला फसवल्यागत होईल. आता ही राज्य सरकारची जबाबदारी आहे, त्यांचं आंदोलन थांबवणं, त्यांचं त्या ठिकाणी त्यांची समजूत काढणे आणि हे आरक्षण टिकेल याची ग्वाही देणे. हे जर आरक्षण टिकलं नाही तर परत एक नाराजीचा सूर महाराष्ट्रामध्ये मराठा समाजामध्ये फसवल्याचा होऊ नये याची काळजी सरकार घेईल. आणि काल तशा प्रकारचं मुख्यमंत्र्यांनी खात्रीपूर्वक सांगितलं की आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही. मला वाटतं काल.